तर मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs two four seven YouTube चॅनलवरती. मित्रांनो, मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेलो एक महत्त्वाची अपडेट. आजच्या या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक, बँड्समॅन, सशस्त्र पोलीस शिपाई आणि कारागृह शिपाई या सर्व पदांसाठीची शैक्षणिक पात्रता, वयोमर्यादा आणि यामध्ये जागांचा तपशील याविषयी सविस्तर माहिती आपण जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा. यासाठी ऑनलाईन फॉर्म जे आहे हे आजपासून सुरू झालेले आहेत. अर्ज करण्याची शेवटची तारीख एकतीस मार्च दोन हजार चोवीस राहणार आहे. मित्रांनो, तुम्ही या पाचही पदासाठी अर्ज करू शकता. पाच वेगवेगळ्या पदासाठी तुम्ही वेगवेगळ्या जिल्ह्यातून सुद्धा अर्ज करू शकता. फक्त एकच अट आहे की तुम्ही समजा पोलीस शिपाई या पदासाठी समजा अर्ज करत असाल तर तुम्ही कोणत्याही एका जिल्ह्यात अर्ज करू शकता. अशाच प्रकारे पोलीस शिपाई चालक, सशस्त्र पोलीस शिपाई, बँड्समॅन आणि कारागृह शिपाई यांच्यासाठी सुद्धा ही अट लागू करण्यात आलेली आहे. म्हणजेच तुम्ही पाच वेगवेगळ्या पदासाठी कोणत्याही जिल्ह्यातून अर्ज करू शकता. फक्त एका पदासाठी कोणत्याही दोन जिल्ह्यामध्ये अर्ज करू शकत नाहीत. यामध्ये ओपन कॅटेगरीसाठी साडेचारशे रुपये शुल्क एकेका पदासाठी आकारण्यात आलेलं आहे. यामध्ये जर समजा तुम्ही कास्ट कॅटेगरीमध्ये येत असाल तर तुमच्यासाठी साडेतीनशे रुपये शुल्क यामध्ये आकारण्यात आलेलं आहे. यामध्ये हे शुल्क जे आहे हे प्रत्येक पदानुसार जे आहे हे वेगवेगळं तुम्हाला भरावं लागेल. समजा तुम्हाला कोणत्याही दोन पदासाठी तुम्ही पात्र आहात आणि त्यासाठी अर्ज करायचा असेल तर तुम्हाला दोन फॉर्मचे दोन वेगवेगळे शुल्क जे आहे हे तुम्हाला भरावे लागतील. यामध्ये police bharti दोन हजार तेवीस ही महाराष्ट्र राज्य पोलीस दलातील विविध घटकात भरती करण्यात येणार आहे, याविषयीची त्यांनी दिलेला आहे तपशील. तर मित्रांनो, यामध्ये आपण खाली जाऊया. सुरुवातीचं पद जे आहे हे आहे पोलीस शिपाई गट क. यामध्ये पोलीस शिपाई या पदासाठी जर आपण जागा बघितल्या तर वेगवेगळ्या जिल्हानिहाय जागा ज्या आहे या त्यांनी दिलेल्या आहे. यामध्ये एकूण नऊ हजार पाचशे पंच्याण्णव जागांची ही भरती होणार आहे. यामध्ये जिल्हानिहाय या पी डी एफ तुम्हाला डाउनलोड करायचे असेल तर खाली डिस्क्रिप्शनला लिंक दिलेली आहे, त्यावरती जाऊन तुम्ही या पी डी एफ्स डाउनलोड करू शकता. त्यामध्ये आरक्षणनिहाय किती जागा आहे कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये त्या मी माझ्या वेबसाईटवरती प्रोव्हाइड करून दिलेल्या आहेत. तर यामध्ये वयोमर्यादा जर बघितली मित्रांनो तर पोलीस शिपाई पदासाठी एकतीस मार्च दोन हजार चोवीस रोजी किमान वयोमर्यादा आहे अठरा वर्ष आणि कमाल वयोमर्यादा आहे खुल्या प्रवर्गासाठी अठ्ठावीस वर्ष. तसेच मागास प्रवर्ग ज्यामध्ये अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, V J A, N T B, N T C, N T D, त्यानंतर विमाप्र, इतर मागास वर्ग, एस सी बी सी आणि ई डब्ल्यू एससाठी अठरा ते तेहतीस वर्ष आहे. यानंतर प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्तासाठी सुद्धा वयोमर्यादा शिथिल करण्यात आलेली आहे.
यामध्ये शैक्षणिक पात्रता जर बघितली तर इयत्ता बारावी पास किंवा त्याच्या समकक्ष असा कोर्स जर तुमचा झाला असेल, जसे की तुमची यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ यांच्या अंतर्गत तुम्ही मुक्त विद्यापीठातून जे आहे पूर्वपरीक्षा उत्तीर्ण होऊन यामध्ये जे पदवी धारण केली असेल किंवा इतर जे पण शैक्षणिक पात्रता त्यांनी दिलेली आहे ती पात्र जर तुम्ही असाल तर तुम्ही त्यासाठी अर्ज करू शकता. शारीरिक पात्रता जर बघितली या पदासाठी तर महिला उमेदवारासाठी उंची एकशे पंचावन्न सेंटीमीटर आणि पुरुष उमेदवारासाठी एकशे पासष्ट सेंटीमीटर असली पाहिजे. छाती जी आहे ही पुरुष उमेदवारासाठी न फुगवता एकोणऐंशी सेंटीमीटर आणि फुगून चौऱ्याऐंशी सेंटीमीटर असली पाहिजे. यामध्ये छाती जी आहे ही फुगवून मॅक्सिमम जे आहे हे पाच सेंटीमीटर तरी वाढलेली असली पाहिजे असं त्यांनी सांगितलेलं आहे. यामध्ये इतर अन्य अर्हता त्यांनी दिलेली आहे, ज्यामध्ये त्यांनी सांगितलं आहे की लाईट मोटर व्हेकलचा जो परवाना आहे हा तुमच्याकडे असला पाहिजे. जर समजा तो तुमच्याकडे सध्या नसेल तर जॉईनिंगनंतर जे तुमचं पोलीस प्रशिक्षण होईल त्यानंतर दोन वर्षाच्या आतमध्ये तो परवाना तुम्हाला सादर करणे बंधनकारक राहील. तसेच जेव्हा तुमची शारीरिक मोजमाप राहील त्यावेळेस जे आहे तुम्हाला यामध्ये एक बंधपत्र दिलेलं आहे ते तुम्हाला सादर करणे गरजेचं राहील. यामध्ये जे आहे त्यांनी सांगितलं आहे की संगणक हाताळण्याबाबतचं प्रमाणपत्र तुमच्याकडे असलं पाहिजे. हे प्रमाणपत्र नसेल तर तुम्हाला जेव्हा तुमची जॉईनिंग राहील तोपर्यंत ते तुम्हाला सादर करावं लागेल असं त्यांनी दिलेलं आहे. यामध्ये गडचिरोली जिल्ह्याकरिता जर समजा तुम्ही अर्ज करत असाल तर तुमची एक अतिरिक्त शंभर गुणाची परीक्षा घेतली जाईल, जी की गोंडी आणि माडिया भाषेची राहील. आणि यामध्ये गडचिरोली जिल्ह्यासाठी जर अर्ज करायचा विचार झाला तर मित्रांनो फक्त गडचिरोली जिल्ह्यातील जे रहिवासी उमेदवार आहेत ज्यांच्याकडे रेसिडेन्शियल सर्टिफिकेट आहे तहसीलदार यांनी दिलेलं, असेच उमेदवार गडचिरोली जिल्ह्यासाठी अर्ज करू शकतात. गडचिरोली जिल्ह्याच्या बाहेर हे उमेदवार बदलीपात्र राहणार नाहीत. यामध्ये त्यांनी सांगितलं आहे की उमेदवाराला मराठी व हिंदी भाषेचं ज्ञान असणे गरजेचं आहे. यानंतर शारीरिक चाचणी जर बघितली तर सोळाशे मीटर धावणे, शंभर मीटर धावणे आणि गोळाफेक राहील. तसेच महिला उमेदवारासाठी जर बघितलं तर आठशे मीटर धावणे, शंभर मीटर धावणे आणि गोळाफेक असं राहणार आहे. यामध्ये लेखी चाचणीसुद्धा घेतली जाईल, ज्यामध्ये शारीरिक चाचणीमध्ये जर समजा पन्नास टक्के गुण तुम्हाला मिळाले तर असे उमेदवार एका पदासाठी कमीत कमी दहा सिलेक्ट करून शंभर गुणांची त्यांची लेखी चाचणी घेतली जाईल, ज्यामध्ये लेखी परीक्षेमध्ये कमीत कमी चाळीस टक्के गुण तुम्हाला मिळवणे गरजेचं राहील. यानंतर जे आहे त्यांनी पोलीस शिपाई चालक पदासाठी तपशील दिलेला आहे. यामध्ये सुद्धा सव्वीस वेगवेगळ्या जिल्ह्यानिहाय यामध्ये जागा निघालेल्या आहे. पोलीस शिपाई चालकसाठी जर तक्ता बघितला मित्रांनो तर यामध्ये पोलीस शिपाई चालकसाठी जागांची संख्या जी आहे ही सोळाशे शहाऐंशी आहे. तर यामध्ये सुद्धा तुम्ही तपशील चेक करू शकता खाली डिस्क्रिप्शनला लिंकवरून. यामध्ये वयोमर्यादा जी आहे ही खुल्या प्रवर्गासाठी एकोणीस ते अठ्ठावीस आहे, मागास प्रवर्गासाठी एकोणीस ते तेहतीस वर्ष आहे. यामध्ये समांतर आरक्षणसुद्धा लागू राहणार आहे. शैक्षणिक पात्रता इयत्ता बारावी किंवा समकक्ष त्यांनी सांगितलेली आहे. यासोबत शारीरिक पात्रता जर बघितली तर एकशे अठ्ठावन्न सेंटीमीटर महिलासाठी हाईट त्यांनी मागितलेली आहे. पुरुष उमेदवारासाठी हाईट एकशे पासष्ट सेंटीमीटर असली पाहिजे. यामध्ये पुरुष उमेदवाराची छाती न फुगवता एकोणऐंशी सेंटीमीटर आणि फुगवून चौऱ्याऐंशी सेंटीमीटर असली पाहिजे. यामध्ये जे आहे इतर तपशील खाली त्यांनी दिलेला आहे की तुमच्याकडे एल एम व्ही टी आरचं लायसन असेल किंवा एल एम व्हीचं लायसन असेल किंवा L M V T R यापैकी कोणताही एक वैध परवाना तुमच्याकडे असेल तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. यामध्ये त्यांनी सांगितलं आहे की जेव्हा तुम्ही पोलीस शिपाई चालक पदावर नियुक्ती तुम्हाला दिली जाईल तर अशा वेळेस तुम्हाला एच जी व्ही आणि जड वाहन प्रवासी एच पी एम व्ही याचा परवाना तुम्हाला जॉईनिंगपासून पाच वर्षाच्या आतमध्ये काढणे गरजेचं राहील. हे झाल्यानंतर गडचिरोली जिल्ह्यासाठी त्यांनी जे आहे अट लागू करण्यात आलेली आहे की गडचिरोली जिल्ह्यासाठी गडचिरोली जिल्ह्यातील रहिवासी उमेदवारच अर्ज करू शकतात. यानंतर जे आहे इतर अटी व शर्ती सारख्याच आहे. यामध्ये शारीरिक चाचणीमध्ये बघितलं तर सोळाशे मीटर धावणं आहे तीस गुणासाठी आणि गोळाफेक आहे वीस गुणासाठी. महिला उमेदवारासाठी आठशे मीटर धावणं आहे आणि गोळाफेक आहे. तर यानंतर जे आहे यामध्ये पोलीस शिपाई चालक पदासाठी तुमची कौशल्य चाचणीसुद्धा घेतली जाईल, ज्यामध्ये हलके मोटर वाहन चालवण्याची चाचणी राहील पंचवीस गुणाची आणि जीप प्रकारातील वाहन चालवण्याची चाचणी राहील पंचवीस गुणाची, ज्यामध्ये तुम्हाला जे आहे पन्नासपैकी कमीत कमी वीस गुण मिळवणे बंधनकारक राहील. यामध्ये जर तुम्ही ते गुण मिळवण्यास पात्र झाले तर ते तुम्ही शारीरिक चाचणीनंतर जे आहे तुमचे गुण आणि कौशल्य चाचणीमध्ये जर तुम्ही पास झाले तर अशा कंडिशनमध्ये तुम्हाला लेखी चाचणीसाठी बोलावण्यात येईल. लेखी चाचणी झाल्यानंतर तुमची यामध्ये पुढील प्रक्रिया घेतली जाईल. यानंतर आहे पोलीस शिपाई बँड्समॅन, यासाठी वयोमर्यादा जी आहे ही अठरा ते अठ्ठावीस वर्ष आहे आणि मागास प्रवर्गासाठी अठरा ते तेहतीस वर्ष आहे. एकतीस मार्च दोन हजार चोवीस रोजी तुमचं हे वय कॅल्क्युलेट करण्यात आलेलं आहे. शैक्षणिक पात्रता जर बघितली तर बँड्समॅन या पदासाठी इयत्ता दहावी पास असलेले उमेदवार अर्ज करू शकतात. यामध्ये महिला उमेदवारासाठी उंची एकशे पंचावन्न सेंटीमीटर आहे, पुरुष उमेदवारासाठी एकशे पासष्ट सेंटीमीटर हाईट त्यांनी ठरवून दिलेली आहे. छाती पुरुष उमेदवारासाठी न फुगवता एकोणऐंशी आणि फुगवून चौऱ्याऐंशी सेंटीमीटर असली पाहिजे. यानंतर जे आहे अन्य अर्हता त्यांनी दिलेल्या आहे, जसे की तुमची प्रात्यक्षिक चाचणी घेतली जाईल, ज्यामध्ये बँड पथकातील पदासाठी अर्ज करणाऱ्या उमेदवारांना बँड पथकातील वाद्यांची माहिती असणे आणि बँड वाजवण्याचा जे आहे जे वाद्य वाजवण्याचा अनुभव तुमच्याकडे असणे आवश्यक राहील.
यामध्ये जे आहे शारीरिक चाचणी तुमची घेतली जाईल. सोळाशे मीटर धावणेसाठी वीस गुण राहील, शंभर मीटर धावणे पंधरा गुण आणि गोळाफेक पंधरा गुण. महिला उमेदवारासाठी आठशे मीटर धावणे वीस गुण, शंभर मीटर धावणे पंधरा गुण आणि गोळाफेक पंधरा गुण अशा प्रकारे पन्नास गुणांची चाचणी घेतली जाईल. यानंतर लेखी चाचणी तुमची घेतली जाईल. अशाच प्रकारे मित्रांनो जे चौथं पद आहे हे आहे सशस्त्र पोलीस शिपाई. सशस्त्र पोलीस शिपाईसाठी जर जागा बघितल्या मित्रांनो तर या तक्त्यामध्ये त्यांनी खाली दिलेल्या आहे जागा. याआधी आपण बँड्समॅनसाठी जर बघितलं तर बँड्समॅनमध्ये एक्केचाळीस आणि साठ अशा प्रकारे एकशे एक जागा होत्या. सशस्त्र पोलीस शिपाईसाठी जागा जर बघितल्या तर त्रेचाळीसशे एकोणपन्नास जागा होत्या. तर त्रेचाळीसशे एकोणपन्नास जागामध्ये यामध्ये वेगवेगळ्या जे आहे एस आर पी एफच्या गटानुसार यामध्ये जागांचं वर्गीकरण दिलेलं आहे. वयोमर्यादा जी आहे एकतीस मार्च दोन हजार चोवीस रोजी किमान अठरा वर्ष, जास्तीत जास्त पंचवीस वर्ष असलेली पाहिजे. यामध्ये मागास प्रवर्गातील उमेदवारासाठी अठरा ते तीस वर्षाचे उमेदवार अर्ज करू शकतात. यानंतर जे आहे शैक्षणिक पात्रता जर बघितली तर इयत्ता बारावी किंवा समकक्ष पात्रता त्यांनी सांगितलेली आहे. यासोबतच शारीरिक पात्रता जर बघितली तर पुरुष उमेदवारासाठी उंची जी आहे ही एकशे अडुसष्ट सेंटीमीटर असली पाहिजे आणि छाती न फुगवता एकोणऐंशी आणि फुगवून चौऱ्याऐंशी सेंटीमीटर असली पाहिजे. यानंतर अन्य अर्हतामध्ये त्यांनी सांगितलं आहे जर तुम्ही विवाहित असाल तर लहान कुटुंबाबाबतचं प्रतिज्ञापत्र सादर करावं लागेल किंवा इतर जे पण आहे तपशील त्यांनी दिलेला आहे. शारीरिक चाचणी जर बघितली तर पाच किलोमीटर धावण्यासाठी पन्नास गुण राहतील आणि शंभर मीटर धावण्यासाठी पंचवीस गुण, तसेच गोळाफेक पंचवीस गुणाची राहील. अशा प्रकारे शंभर गुणाची तुमची शारीरिक चाचणी घेतली जाईल. शारीरिक चाचणीमध्ये ज्या उमेदवारांना पन्नास टक्के गुण राहतील अशासाठी एका पदासाठी कम किमान दहा उमेदवाराचं सिलेक्शन करून त्यांना लेखी चाचणीसाठी आमंत्रित केलं जाईल. हे झाल्यानंतर जे आहे कारागृह शिपाई या पदासाठी जर बघितलं तर कारागृह मुंबई, पुणे, नागपूर आणि छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी जागा निघालेल्या आहे. यामध्ये कारागृह पोलीस भरतीसाठी जर बघितलं मित्रांनो तर यामध्ये एकूण अठराशे जागा यामध्ये आहेत. तर कारागृहासाठी जर बघितलं तर यामध्ये जे वयोमर्यादा आहे ही एकतीस मार्च दोन हजार चोवीस रोजी किमान अठरा, जास्तीत जास्त अठ्ठावीस वर्ष आणि मागास प्रवर्गासाठी अठरा ते तेहतीस वर्ष असली पाहिजे. यानंतर जे आहे इतर आरक्षणाच्या नुसार त्यांनी दिलेलं आहे. शैक्षणिक पात्रता इयत्ता बारावी किंवा समकक्ष असली पाहिजे. यासोबत जे आहे शारीरिक पात्रता जर बघितली तर महिला उमेदवारासाठी एकशे पंचावन्न सेंटीमीटर हाईट असली पाहिजे, पुरुष उमेदवारासाठी एकशे पासष्ट सेंटीमीटर हाईट आणि छाती न फुगवता एकोणऐंशी आणि फुगून चौऱ्याऐंशी सेंटीमीटर असली पाहिजे. यानंतर जे आहे शारीरिक चाचणी जर बघितली तर सोळाशे मीटर धावणं वीस गुणासाठी, शंभर मीटर धावणं पंधरा गुण आणि गोळाफेक पंधरा गुण अशा प्रकारे पन्नास गुणाची शारीरिक चाचणी राहील.
तर महिला उमेदवारासाठी आठशे मीटर धावणे वीस गुण, शंभर मीटर धावणे पंधरा आणि गोळाफेकसाठी पंधरा गुण राहतील. यानंतर लेखी चाचणीसाठी तुम्हाला बोलावलं जाईल आणि त्यानंतर तुमचं पुढील सिलेक्शन केलं जाईल. तर अशा प्रकारे जे आहे ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. सर्व प्रकारच्या जाहिरातीच्या ज्या लिंक्स आहे मी माझ्या वेबसाईटवरती अपलोड करून दिलेल्या आहे. खाली डिस्क्रिप्शनला आर्टिकलची लिंक दिलेली आहे, त्यावरती जाऊन तुम्ही यामध्ये चेकआउट करू शकता. यामध्ये जे आहे ऑनलाईन अर्ज कसा करायचा यासाठीचा व्हिडिओ जो आहे हा आपल्या चॅनलवरती लवकरच अपलोड करण्यात येणार आहे. तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.